आज सकाळी प- पहिला प्रथम माझं नाव जेरी मचाडो, एक समाजसेवक आहे. आज या गावातून मला सकाळीच एक फोन आला, तर या ठिकाणी जे एम एस सीचे वायर गेलेले आहेत ती वायर तुटून एका मुलाला शॉक करंट लागून तो मृत्युमुखी पडला होता. तर या ठिकाणी येऊन पाहणी केली तर पाहिल्यानंतर त्या मुलाला शॉक लागून एक मला वाटतं यादव कुमार
मुलगाचं नाव काय होतं ते?
सूरज कुमार यादव मुलाचं नाव होतं.
इकडचंच आहे का तो?
ॲक्च्युली तो व्ही पीचा आहे, पण तो होळी मार्केट आहे जे आहे ना राऊतवाडी, त्या ठिकाणी तो कामाला आहे. तर तो रोजचा हा नेहमी रोजचा या ठिकाणी येऊन चार कापतो आणि नेहमीप्रमाणेच तो आज पहाटे या ठिकाणी चार कापण्यासाठी इकडे आला होता. आणि जे या वायरिंग केलेल्या आहेत, ज्याप्रमाणे आपल्या अंगणामध्ये आपण कपडे सुकवण्यासाठी दोऱ्या रस्त्या बांधतात, त्याप्रमाणे एम एस सीवाल्यांचे हे संपूर्ण वायरिंग अशा झोलत्या ठेवलेल्या आहेत. आणि तीन वर्षापासून गावकऱ्यांनी कंप्लेंट करून सुद्धा या ठिकाणी कोणत्याच प्रकारचं काम झालं हां,
नाही, ते ट्रान्सफॉर्मर जे आता बघितलं तिकडे जाऊन, ते ट्रान्सफॉर्मर ओपन आहे, त्याची तुम्ही कंप्लीट केली का नाही अजून?
गावकऱ्यांनी बरेच वेळा तीन तीन वर्षापासून कंप्लेंट केलेली आहे आणि करत आहेत, आजही करत आहेत, परंतु या ठिकाणी कोणत्याच प्रकारचं काम या ठिकाणी होत नाही आहे. त्यांना काहीच पडलं नाही आणि एम एस सीवाल्यांच्या निष्काळजीपणामुळेच आज या मुला यादव कुमारचा मुलाचं त्या आज ज्योतप्राण मावळलेली आहे.
किती वर्षाचा असेल तो?
तो मुलगा बावीस तेवीस वर्षाचा होता.
बावीस तेवीस वर्षाचा होता.
हां,
मग तुम्हाला कसं माहीत पडला तिकडे त्याला करंट लागला, तो मृत्यू झाली त्याची?
कारण ते वायर तुटून पडली ना, या ठिकाणी जे महानगरपालिकेची जी माणसं स्वच्छता दूत ते येतात ना, त्यावेळी त्या लोकांनी गाडी पाहिल्यानंतर त्यांना कळलं की तिकडे कोणतरी मुलगा म कोणतरी माणूस मयत झालेला आहे. तर त्यांनी गावकऱ्यांना सांगितलं आणि गावकऱ्यांनी पाहिल्यानंतर तेव्हा आम्हाला फोन केला आणि नंतर आम्ही एकशे बाराला मी फोन करून पोलिसांनी चांगला असा प्रतिसाद दिला. एक दहा मिनिटामध्ये पोलीस येऊन पंचनामा केला, फास्ट सर्व्हिस दिली त्यांनी. आणि मला वाटते की ह्यापुढे असं होऊ नये तर मला वाटते संपूर्ण वायरिंग निघाव्यात, या ठिकाणी केबल पण ठेवावेत, ट्रान्सफर पाठीमागे ट्रान्सफर आहे त्याला सेफ्टी द्यावं. तर मला वाटते ही त्यांच्याकडे विनंती करू आणि ज्या मुलाचं जो मृत्यू पावलेला आहे त्या कुटुंबाला नुकसान भरपाई द्यावी, इतकी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद sir.
S twenty seven live मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महावितरणाच्या निष्काळजीपणामुळे मर्सेस येथे तरुणाचा मृत्यू. पावसाळा सुरू होण्यापूर्वी महावितरणकडून लटकणाऱ्या वायर, खराब झालेले विद्युत खांब यांची डागडुजी करणे गरजेचे होते. मात्र दयामाता चर्च मर्सेस येथील रानशेत भाटिगीवाडी येथे महावितरणची तुटलेली ओव्हरहेड वायरचा शॉक लागून एका बावीस वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला.
हा मृत्यू महावितरणच्या निष्काळजीपणामुळे झाल्याचा आरोप स्थानिक समाजसेवक जेरी मचाडो यांनी केला आहे.
वायर वायर बांधले
मागील तीन वर्षापासून महावितरणच्या कंपनीला मर्सेस व आजूबाजूच्या गावातील लटकणाऱ्या ओव्हरहेड वायर यांची दुरुस्ती करण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली होती, परंतु त्या मागणीला महावितरणच्या अधिकाऱ्यांनी कोणतीही दाद दिली नाही. या ठिकाणी दोन पोलमधील वायर लटकत असून त्या केव्हाही तुटण्याची शक्यता आहे. याबाबत महावितरणचे अधिकारी काहीही लक्ष देत नाही. त्यामुळे यंदाच्या पहिल्याच पावसात महावितरणची वायर तुटून यामध्ये होळी येथे काम करणारा व नियमित चारा कापण्यासाठी या ठिकाणी येणारा बावीस वर्षीय तरुण सूरजकुमार यादव याचा तुटलेली ओव्हरहेड वायरचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाला, असा गंभीर आरोप समाजसेवक जेरी मचाडो यांनी केला आहे. सदर तरुणाला आर्थिक नुकसान भरपाई महावितरण कंपनीकडून मिळावी असेही त्यांनी मागणीत सांगितले आहे व या ठिकाणी तुटलेल्या व लटकत असलेल्या वायर यांची तात्काळ दुरुस्ती करून भविष्यातील दुर्घटना टाळावी अशी मागणी त्यांनी केली आहे. धन्यवाद.
तो आगे हम हम लोग तो पहला तो एम एस ई बी का कंप्लेंट दे चुके हैं, लेकिन वो उसके ऊपर कोई एक्शन नहीं ले रहे।
आंदोलन करेंगे.
हम लोग भी गांव वाले उसके ऊपर कुछ ना कुछ आंदोलन वगैरह करेंगे।
धन्यवाद.